नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लग्न झाल्यानंतर आपल्या पत्नीचं आधार कार्डमध्ये ॲड्रेस कसा अपडेट करायचा या संदर्भातला व्हिडिओ आहे. त्यासाठी कुठेही जायची गरज नाही, आपल्याला आपल्या मोबाईलवरून करता येणार आहे. कोणतेही कागदपत्र सादर करावं लागणार नाहीत. माय आधार गेल्यानंतर लॉग इन करा, ते पत्नीचा आधार नंबर टाका, पूर्ण आधार नंबर टाकून खालील कॅप्चर कॅप्चर कोड जो आहे तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाणार आहे, तो ओ टी पी टाकायचा आहे. इथं आपल्या <clears throat> register mobile नंबरवरती गेलेला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून लॉग इनवरचं जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला लॉग इन जाणार आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला फॅमिली मेंबर डिटेल्समध्ये ह्या ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर करून घ्यायचं आहे आणि एंटर इथं आपल्या पतीचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. पतीचा आधार नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला खाल्ल्या साईडला relation select the family member relation with application, तर आपल्याला इथं हे करून घ्यायचं आहे. आपलं म्हणजे जे काय पत्नी जे काय नातं लागणार आहे त्या नात्याचं इथं आपण हे करायचं, सपोज करायचं. आणि हे काय अटी शर्ती मान्य, सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे तो ऑनलाईनच करायचा आहे. आणि नेक्स्ट ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला पंच्याहत्तर रुपयाचं पेमेंट करायचं आहे, जे की ऑनलाईनच पेमेंट आहे. क्लिक करा घ्या. त्यानंतर आपण पेमेंटचं ऑप्शन आहे, दोन पद्धतीने पेमेंट करू शकता. ऑनलाईनच करायचं आहे, फक्त मेथड वेगवेगळे आहेत त्याच्या. कुठली तरी एक सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं phone Q R code scan करा किंवा फोनपेनं वगैरे करू शकता, गुगल पेनही करू शकता. आपण स्कॅन करून घ्या. आपल्याला पंच्याहत्तर रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि पेमेंटची प्रोसेस होत आहे, कनेक्टिंग होत आहे. पेमेंट आपलं सक्सेसफुल होणार आहे, एक ते दीड सेकंदात होऊन जाईल आणि आपल्याला असं पेमेंट सक्सेसफुली म्हणून मेसेज येणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता की आपल्याला आपलं जे काय आहे ॲप्लिकेशन गेलेलं आहे. इथं तुम्ही रिसीट आहे, जी पावती आहे ती डाउनलोड करू शकता. पावती डाउनलोड करून घ्या. या अशा पद्धतीने तुम्हाला प्रिंट करून घेऊ शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ सेव्ह करून ठेवू शकता. या अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा आधार अपडेट झालेला दिसेल.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.